वृक्षारोपण व स्वच्छता अभियानात जैन गुरुकुलच्या सहाशे विद्यार्थ्यांचा सहभाग. श्रीमान भाऊसाहेब गांधी यांच्या जन्मशताब्दीनिमित्त अनोखे उपक्रम. श्रीमान भाऊसाहेब गांधी प्रतिष्ठान सोलापूर तसेच सोलापूर महानगरपालिका व वालचंद शिक्षण समूह यांच्या संयुक्त विद्यमाने स्वर्गीय श्रीमान भाऊसाहेब गांधी यांच्या जन्मशताब्दीचं औचित्य साधून वृक्षारोपण व स्वच्छता अभियान संपन्न झाले. वालचंद शिक्षण समूहाचे मानद सचिव डॉक्टर रणजित गांधी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते, तर सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते अभियानाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त वीणा पवार, संस्थेचे सर्व विश्वस्त यांची प्रमुख उपस्थिती होती. बाळीवेस येथील Shri Digambar Jain Gurukul प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयातील सहाशे विद्यार्थ्यांनी डब्ल्यू आय टी अभियांत्रिकी महाविद्यालयास भेट दिली. या क्षेत्रभेटीअंतर्गत वृक्षारोपण व स्वच्छता अभियान, मानवी साखळी, स्वच्छता व पर्यावरण विषयक जनजागृती असे विविध उपक्रम राबविण्यात आले. यामध्ये सहभाग नोंदवत विद्यार्थ्यांनी परिसराची स्वच्छता केली. संस्कारातून सेवा, सेवेतून शिक्षण या विचारांची पुढील पिढीला जाणीव व्हावी व त्यातून सेवाभाव जपला जावा हा मुख्य उद्देश यामागे होता. या अभियानात विद्यार्थ्यांनी रस्त्यांची स्वच्छता करण्याबरोबरच अनावश्यक वाढलेली झुडपं काढून तिथे प्रशालेतील सेवानिवृत्त शिक्षक, माता पालक प्रतिनिधी यांच्या हस्ते दहा झाडांचं वृक्षारोपण केलं. या क्षेत्रभेटीमध्ये स्वच्छता व पर्यावरण रक्षणाचा संदेश मान्यवरांनी दिला. यावेळी विद्यार्थ्यांबरोबर मुख्याध्यापक राजकुमार काळे, उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ, पर्यवेक्षक प्रवीण कस्तुरे, प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका पुष्पा झुंजुर्डे, बालक मंदिर विभाग प्रमुख विभावरी रणदिवे यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी श्रमदान केले. यावेळी प्रशालेतील स्काउट गाईड व आर एस पीच्या स्वयंसेवकांनीही उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यावेळी शाळेतील विविध समित्यांवरील पदाधिकाऱ्यांचीही उपस्थिती होती. तसेच प्रशालेतील पूर्व प्राथमिक, प्राथमिक, हायस्कूल व एम सी व्ही सीचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद उपस्थित होते. अशाच गुरुकुल अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका.